मित्रांनो, लाडकी बहीण या योजनेची घोषणा करून चार ते पाच दिवस उलटून गेले. या योजनेचा लाभ घेण्यासाठी एक जुलै या तारखेपासून सुरुवात होणार होती, परंतु अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचे पोर्टल उपलब्ध झाले नाहीत. मात्र मित्रांनो, अर्ज करण्यासाठी शासनाने आज नवीन ॲप लॉन्च केले आहेत. या ॲपच्या माध्यमातून आपण घरच्या घरी हा फॉर्म भरू शकतो. तर चला मित्रांनो, ॲप कसे डाउनलोड करायचे, ही माहिती कशी भरायची, डॉक्युमेंट्स कसे अपलोड करायचे, तर ही पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन दिसत असेल. हे ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ह्या ॲप्लिकेशनचा लोगो सुद्धा आपल्याला इथे दिसत असेल फेटा बांधलेला. तर आपल्याला ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला असा इंटरफेस दिसेल, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला मोबाईल क्रमांक टाकून प्रोफाईल कंप्लीट करून घ्यायचे आहे. नाव, गाव, पत्ता तसेच ईमेल I D टाकून आपल्याला पूर्ण प्रोफाईल कंप्लीट करून घ्यायचे आहे. कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, प्रोफाईल कंप्लीट झाल्यानंतर आता आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर खाली जे ऑप्शन दिसत असेल आपल्याला नारी शक्ती दूत यावरती क्लिक करायचं आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्यासमोर असा फॉर्म ओपन होणार आहे. आपल्याला सर्वात वरच्या कॉलममध्ये महिलेचं पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पतीचं किंवा वडिलांचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर महिलेचा जन्मदिनांक आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर जन्माचं ठिकाण, जिल्हा आपल्याला या कॉलममध्ये टाकून घ्यायचा आहे. ज्या गावामध्ये राहत असेल तर त्या गावाचं नाव आपल्याला इथे टाकायचं. त्यानंतर कोणत्या ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका, महानगरपालिकामध्ये येतात तर त्या गावाचं नाव आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर आपल्या जिल्ह्याचा पिनकोड सुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला पूर्ण अर्जदाराचा पत्ता या कॉलममध्ये टाकायचा आहे. पत्ता टाकून झाल्यानंतर मोबाईल क्रमांक सुद्धा आपल्याला खालच्या कॉलममध्ये टाकायचा आहे आणि आधार क्रमांक सुद्धा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आता इथे आपल्याला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, आपण या योजना व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ घेत असेल तर आपल्याला इथे होय नाही करायचं आहे. घेत असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे वैवाहिक स्थिती टाकून घ्यायची आहे. अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित यातून जे ऑप्शन असेल तर ते आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. सर्वात वरच्या कॉलममध्ये आपल्याला इथे बँकेचे पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. आपल्या ज्या बँकेमध्ये खातं असेल तर त्या बँकेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव टाकून घ्यायचं आहे, म्हणजे महिलेचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर I F C code सुद्धा आपल्याला इथे टाकायचा आहे आणि आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि होय करायचं आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या, आपलं ज्या खात्याला आधार क्रमांक लिंक आहे असंच खातं आपल्याला या योजनेकरता द्यायचं आहे, म्हणजे डी बी टी मार्फत हे पैसे येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे आता कागदपत्रे अपलोड करायचं आहे. तर आपल्याला काय काय अपलोड करायचं आहे? आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो एवढे डॉक्युमेंट्स आपल्याला इथे अपलोड करायचे. त्या अगोदर मित्रांनो, ज्या महिलांचं पंधरा वर्षा अगोदर इलेक्शन कार्ड किंवा राशन कार्ड असेल तर त्यांना अधिवास प्रमाणपत्र किंवा उत्पन्न प्रमाणपत्र लागणार नाही, त्यांना फक्त इलेक्शन कार्ड किंवा रेशन कार्ड जोडायचं आहे. तर मित्रांनो, हे पूर्ण डॉक्युमेंट्स आपण जोडल्यानंतर अर्जाचा फोटो आपल्याला इथे जोडायचा आहे. त्यानंतर अक्सेप्ट या कॉलमवरती क्लिक करायचं आहे आणि हे पूर्ण डॉक्युमेंट्स आपण अपलोड केल्यानंतर जतन ऑप्शन आपल्याला दिसायला लागेल. त्या जतन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म सबमिट होणार आहे. सबमिट झाल्यानंतर आपल्याला मॅसेजद्वारे कळवण्यात सुद्धा येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण फॉर्म भरू शकतो. मुख्यमंत्र्यांनी घोषणा सुद्धा केलेली आहे की ज्या महिला पंधरा वर्षा अगोदर ज्यांचं रेशन कार्ड किंवा वोटिंग कार्ड असेल तर त्यांना उत्पन्न आणि अधिवास प्रमाणपत्र जोडायची गरज नाही. मित्रांनो, हे ॲप आजच लॉन्च झाल्यामुळे यामधली माहिती अपडेट केलेली नाही. दोन दिवसामध्ये या ॲपची माहिती सुद्धा अपडेट होणार आहे. अशा पद्धतीने आपण फॉर्म भरू शकतो. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.